संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला मकर संक्रांतीबद्दल एक गोष्ट सांगणार आहे. प्राचीन काळात पृथ्वीवर एक विलक्षण, क्रूर आणि शक्तिशाली राक्षस होता, ज्याचे नाव होते संकासूर. ह्याच्या नावाप्रमाणेच त्याने पृथ्वीवर संकटांचा डोंगर उभा केला होता. संकासुराला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते. तो कोणत्याही पुरुषाकडून किंवा देवतेकडून पराभूत होणार नाही. या वरदानामुळे तो अजिंक्य झाला होता. संकासूर आपली ताकद वाढवत गावोगावी तोडगूस घालायचा. तो शेतांवर हल्ला करायचा, नद्यांचे पाणी वाढवायचा आणि ऋषीमुनींच्या तपश्चर्येला विघ्न आणायचा. त्याचा अत्याचार इतका वाढला होता की पृथ्वीवरील लोक भीतीने स्वतःचा संसार विसरून जंगलात लपून बसले होते. अरे बापरे! संकासुराच्या दुष्ट कारवायामुळे देवही त्रस्त झाले. त्याने देवतांच्या यज्ञांमध्ये अडथळे आणले, ज्यामुळे पावसाचे चक्रही बिघडले. लोकांना न पिकता भुकेमारीला समोर जावे लागले. देवांनी ब्रह्मदेव, विष्णू आणि महादुर्गेची आराधना केली. आम्हाला मदत करा अशी आर्तविनवणी करून ते म्हणाले, संकासुराच्या करवल्यामुळे पृथ्वीवर विनाश होत आहे. या विनंतीनंतर महादुर्गेने आपले तेजस्वी रूप धारण केले. तिच्या डोळ्यात अग्नी धडकत होत्या, तिच्या चेहऱ्यावर क्रोध दिसत होता आणि तिच्या हातात दिव्य अस्त्रे चमकत होती. या दिव्य रूपाला देवी संक्रांती असे नाव दिले गेले. ती म्हणाली, संकासुराची वध करण्याची वेळ आली आहे. आता सत्याचा विजय होईल आणि अधर्माचा अंत होईल. देवीने आपले त्रिशूल, तलवार आणि बाण हातात घेतले. ती उंच डोंगरावर जाऊन ध्यानस्थ झाली आणि तिच्यात अपार शक्ती संचार केली. संकासुराला देवीच्या येण्याचा अंदाज लागला.
तो मोठ्याने अहंकाराने हसत म्हणाला, हा हा हा, कोण आहे तिसरी ती जी मला आव्हान देत आहे? मी अजिंक्य आहे. संकासूर आणि देवी संक्रांती यांच्यात भीषण युद्ध सुरू झाले. संकासुराने आपल्या सैन्याला देवीच्या दिशेने पाठवले, पण देवीने सर्वांना एका फटक्यात नष्ट केले. संकासुराने जादूटोणा आणि मायावी शक्तींचा वापर करायला सुरुवात केली आणि त्या शक्तींचा वापर करून त्याने देवीवर हल्ला केला. त्याने आकाशात झेप घेतली आणि मोठे अग्निबाण सोडले. देवीने आपल्या ढालीने सर्व हल्ले परतवले. देवीचा त्रिशूल आणि तलवार यांच्यामुळे संकासुराची शक्ती हळूहळू कमी होऊ लागली. संकासुराने विशाल रूप धारण केले आणि त्याने पृथ्वी हादरवून टाकली. त्याने म्हटले, तू मला हरवू शकत नाहीस. माझ्या वरदानामुळे मी अजिंक्य आहे. हा हा हा. देवी हसत म्हणाली, तुझे वरदान तुला वाचवू शकत नाहीत. मी तुझा अंत करेन, कारण मी केवळ देवी नाही, मी स्त्रीत्वाचे आणि न्यायाचे प्रतीक आहे. देवीने आपल्या त्रिशूलने संकासुराच्या छातीत प्रहार केला. त्याच्या वरदानामुळे तो पुरुषांकडून धाडू शकत नव्हता, पण देवीने त्याला स्त्री रूपात पराभूत केले. देवीच्या त्रिशूलाच्या प्रहाराने संकासुराचा अंत झाला. त्याचा मृत्यू होताच पृथ्वीवरचा अंधकार नाहीसा झाला आणि प्रकाश पसरला. संकासुराचा वध मकर संक्रांतीच्या दिवशी झाला. त्यामुळे हा दिवस अधर्मावर धर्माच्या विजयाचा सण मानला जातो. लोकांनी देवीचे आभार मानून यज्ञ केले. माहिती झाली ना आता ही गोष्ट, म्हणजे मकर संक्रांत का साजरी करतात ते माहिती झाली ना? चला, बाय.